नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. मानाचा चौथा गणपती महड गावचा श्री वरदविनायक यांची कथा पाहणार आहोत. फार फार वर्षापूर्वी भीम नावाचा एक राजा रा राजा होऊन गेला. तो राजा फार शूर अन तसाच मोठा दानशूर म्हणून त्याचा ना लौकिक होता. मात्र त्याला एक दुःख होते, ते म्हणजे तो निपुत्रिक होता. एकदा काय झाले, दुःखी कष्टी राजा राणी हे मनाला काही शांतता लाभावी म्हणून एका वनात गेले. तिथे तिथे राजाची महत्भाग्याने महर्षी विश्वामित्र यांची भेट झाली. राजा राणीला आपले दुःख त्यांना सांगताच विश्वामित्रांनी राजाला तू श्री गणेशाची उपासना कर, त्यांच्या ग या एकाक्षरी मंत्राचा जप कर, तो मंगलमूर्ती तुझे पुत्र प्राप्तीचे मनोरथ नक्की पूर्ण करेल असा मंगल आशीर्वाद पण दिला. पुढे खरोखर राजा आणि राणी यांना हा एकाक्षरी गणेश बीज मंत्राची उपासना केली, जप केला तेव्हा श्री गजानन प्रसन्न झाले. हे राजन, तुझे मनोरथ लवकरच पूर्ण होईल असा गजाननाने वर दिला. पुढे यथायोग्य वेळी राणीने एका सुंदर अशा पुत्राला जन्म दिला. मोठ्या कौतुकाने त्या राजपुत्राचे नाव ठेवले रुक्मांगद. राजपुत्र रुक्मांगद लहानचा मोठा झाला, कर्तृत्ववान झाला. राजा भीम याने राजपुत्र रुक्मांगद याला आपला उत्तराधिकारी म्हणून नेमला आणि स्वतः राजा भीम हा मात्र वनात गणेश उपासना करून आत्मकल्याण साधण्यासाठी निघून गेला. एकदा काय झाले, रुक्मांगद हा शिकार करण्यासाठी वनात आला असता तो वाट चुकला आणि तो जाऊन पोचला तो वाचकन्य ऋषी यांच्या आश्रमात. त्यावेळी वाचकन्य ऋषींची पत्नी मुकुंदा ही आश्रमातल्या वृक्षलतांना पाणी घालत होती. राजा रुक्मांगद याने या लावण्य सुंदर ऋषी पत्नीला पाहिले. तहानलेल्या रुक्मांगदाने त्या मुकुंदा ऋषी पत्नीकडे पाणी मागितले. रुक्मांगदाला पाणी पाजण्यासाठी ती त्याच्याजवळ आली. मात्र राजाचं देखणं मोहक राजबिंड रूप पाहिलं आणि ती त्याच्यावर मोहित झाली. मुकुंदा म्हणाली, राजन, मी तुमची पाण्याची तहान भागवली आहे. आता तू माझी इच्छा पूर्ण कर, माझी कामतृष्णा पूर्ण कर. हे शब्द ऐकले मात्र आणि चटकन राजा रुक्मांगद हा दोन पावले मागे सरकला. छे छे, ते कसं शक्य आहे? नाही, मी तुझी ही इच्छा पूर्ण करू शकत नाही, असे रुक्मांगद तिला म्हणाला. पण अतीव कामविव्हळ झालेल्या मुकुंदाने रागाच्या भरात रुक्मांगद याला शाप दिला की तू कुष्ठरोगी होशील. ऋषीपत्नीचा शाप तो. इकडे शापवाणीचा उच्चार झाला मात्र आणि तिकडे राजा रुक्मांगद यांची सतेज देहकांती काळवंडली. त्याचे शरीर हे रोगिष्ट झाले. दुःखी कष्टी झालेला रुक्मांगद हा रानावनात फिरत असताना त्याला अचानक महर्षी नारद यांच्या भेटीचा लाभ झाला. लोककल्याणकारी नारद मुनींनी राजा रुक्मांगद याच्याकडून सर्व झाला प्रकार ऐकला. मात्र त्याच्या मनात राजाबद्दल दया, करुणा, प्रेम निर्माण झाले.
खरं तर राजाचा संयम, विवेक हा कौतुकपात्र होता. पण त्याला मिळाला होता शाप. पण म्हणतात ना, काही ना काही वेळा पुढे चांगले होणार असते म्हणून हे असे घडते. महर्षी नारदांनी राजाला रोगमुक्तीचा, गणेश भेटीचा अन उद्धाराचा मार्ग दाखवला. मुनींच्या आज्ञेप्रमाणे रुक्मांगदाने कंदम नावाच्या नगरीत जाऊन तिथल्या पुण्य पावन कंदम तीर्थात स्नान केले आणि तेथील चिंतामणी नावाच्या गणेशाची पूजा केली, उपासना केली. परमरंगात एकाक्षरी गणेश मंत्राचा जप केला आणि पुढे खरेच श्री गणेश कृपेने रुक्मांगद राजा हा रोगमुक्त झाला, त्याचा उद्धार झाला. पण तिकडे काय घडले? इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले. तो एकांतात जाऊन मुकुंदेला भेटला अन त्याने त्या कामातुर ऋषीपत्नीची इच्छा पूर्ण केली. त्यामुळे तिला एक पुत्र प्राप्त झाला. त्याचे नाव गृत्समद. हा गृत्समद कोण माहीत आहे का? हा जरी ऋषीपत्नी मुकुंदाचा मुलगा असला तरी तो तिच्या पापाचरणामुळे जन्माला आला होता. यामुळेच तो ज्ञानी, अभ्यासक अन विद्वान असूनही नेहमी उपमर्द होत असे. समाज त्याला मात्र सन्मान देत नव्हता, तर त्याला हीन मानले जात होते. खरं म्हणजे गृत्समद हा ऋग्वेदातल्या मंत्राचा द्रष्टा. तो दुसऱ्या मंडलाचा कर्ता. अशा या गृत्समदाने गणांना द्वा या मंत्राची निर्मिती केली. तोच त्या मंत्राचा ऋषी ठरला. त्याचे श्रेष्ठत्व इतके की मंत्र देवता, मंत्राचा छंद, मंत्राचा ऋषी या नात्याने त्यांचा उच्चार केला जातो. पुढे गृत्समद याने आपल्या पापोच्चारणार्थ वनात जाऊन तप केले. ते वन कोणते माहीत आहे का? ते म्हणजे सिंधू प्रदेशातले हे भद्रक स्थान, अर्थातच महड हे क्षेत्र. या क्षेत्रीच गृत्समद याने श्री विनायकाची मोठी आराधना केली, तप केले. त्यामुळे विनायक त्याच्यावर प्रसन्न झाला. बोल, तुला काय वर हवा, कोणते वरदान हवे असे गजाननाने त्याला म्हणताच तो म्हणाला, ए विनायका, तू या वनात वास्तव्य कर. इथे येणाऱ्या तुझे दर्शन, पूजा, ध्यान, जप, तप करणाऱ्या भक्तांचे तू मनोरथ पूर्ण कर. तेव्हा प्रसन्न झालेल्या श्री गजाननाने गृत्समद याला तसेच होईल असा वर दिला. तो वरद विनायक असे या महड क्षेत्रीच्या गणेशाचे नाव पडले आणि तेच.